RSUPDATEGURU या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक प्रोफाईल कशा प्रकारे अपडेट करायची, शिक्षक प्रोफाईलमध्ये कोणकोणत्या दोन पेजचा समावेश असणार आहे, त्यामध्ये कोणकोणते मुद्दे असणार आहेत, कोणकोणते मुद्दे हे आपल्याला दुरुस्त करून आपल्याला आपली प्रोफाईल ही जतन करता येणार आहे, याविषयीची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन आपण BadliPortal हे ओपन करू शकता किंवा आपल्या मोबाईलमध्ये जो काही क्रोम ब्राउझर आहे या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन सर्च बॉक्समध्ये आपण या ठिकाणी OTT mahardd.com teachers transfer असे टाकून याला क्लिक करू शकता आणि क्लिक केल्यानंतर अगदी काही सेकंदामध्ये अशा प्रकारे आपल्याला लॉगिनचं पेज हे या ठिकाणी ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर सर्वात अगोदर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर हा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि हा नंबर लिहिल्यानंतर या ठिकाणी खाली सेंड OTP अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे, त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो OTP आहे हा आपल्याला 10 मिनिटांमध्ये हा OTP येणार आहे. त्यावेळेला OTP येईपर्यंत आपल्याला थांबायचा आहे आणि OTP आल्यानंतर हा OTP या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्याला जो OTP येणार आहे हा OTP 6 अंकी असणार आहे आणि हा 6 अंकी आलेला OTP हा आपल्याला या ठिकाणी टाकून त्याच्या खाली जो कॅप्चा आहे हा कॅप्चा कोड हा या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये ऑनलाईन टीचर ट्रान्सफरचं हे पेज हे या ठिकाणी ओपन होणार आहे. हे ओपन झाल्यानंतर डाव्या साईडला वरच्या बाजूला 3 आडव्या रेषा आहेत, या 3 आडव्या रेषावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डॅशबोर्ड झाल्यानंतर खाली प्रोफाईल आहे, या प्रोफाईलला आपल्याला टच करायचं आहे, म्हणजे आपली प्रोफाईल जी आहे हे या ठिकाणी दिसणार आहे. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिलं जे पेज आहे हे पेज जे आहे तर याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची दुरुस्तीही करता येणार नाही, कारण की हे जे डिटेल्स आहेत हे सर्व डिटेल्स हे शाला डाटा यावरून घेतलेले आहेत, BO यांनी ते व्हेरीफाय केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काहीही दुरुस्ती करता येणार नाही. तर दुसरं जे पेज आहे या दुसऱ्या पेजमध्ये या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर आपलं दुसरं पेज येणार आहे आणि एम्प्लॉई डिटेल्स म्हणून हे दुसरं पेज येणार आहे. याच्यामध्ये आपण डेट ऑफ अपॉइंटमेंट इन जिल्हा परिषद, त्यानंतर कास्ट कॅटेगरी आहे, अपॉइंटमेंट कॅटेगरी आहे, त्याच्यानंतर करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट आहे, त्यानंतर आपल्या शाळेचा जो काही UDISE code आहे तो या ठिकाणी पाहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर करंट स्कूल जॉईनिंग डेट, तर या ठिकाणी सध्याच्या शाळेमध्ये आपण रुजू झालेली जी तारीख आहे ही तारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर करंट टीचर टाईप आहे, यामध्ये अंडर ग्रॅज्युएट टीचर आहे का ग्रॅज्युएट टीचर आहे हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर टीचिंग सब टाईप आहे. या ठिकाणी जर अंडर ग्रॅज्युएट असेल तर NA हे येणार आहे आणि टीचिंग मीडियम मराठी आहे. त्याच्यानंतर तुमची लास्ट transfer कॅटेगरी, याच्या अगोदर जी तुमचं transfer झालेलं आहे ते transfer ची कॅटेगरी नेमकी कोणती आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. लास्ट transfer टाईप जो आहे तो इंटर डिस्ट्रिक्ट आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट आहे. यामध्ये ज्या ज्या शिक्षकांची बदली ही जिल्हांतर्गत झालेली आहे, जिल्ह्यातल्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे, त्यांनी इंट्रा डिस्ट्रिक्ट हे निवडायचं आहे आणि जे जे शिक्षक आंतरजिल्हा बदली करून आलेले आहेत त्यांनी इंटर डिस्ट्रिक्ट हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर करंट एरिया, जॉईनिंग डेट आणि सर्व माहिती या ठिकाणी बरोबर आहे का हे एकदा पाहून घ्या आणि पाहिल्यानंतर या ठिकाणी सेव्ह अशा प्रकारचं एक बटन आहे, त्या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर तुमची सर्व माहिती ही या ठिकाणी जतन होणार आहे.